नाही येणार.
नाही ना तुका काय बोलू? हा बघ बाबू पण येलो तुझ्यासोबत पाण्यात.
उतर उतर मोबाईल.
बारीक आता रुंद झालो.
करून फक्त झालं पाणी त्या अडेनच येत.
हो. पहिला हिशोब खूप असा
काय गे?
नाव काय रे तुझं?
अन्वी सांग.
नाव सांग.
आई बघ.
काय?
आयुष.
नमस्कार मंडळी, मी सागर तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण आलो आपल्या गावी होडावडेला. साधारण 5-6 महिन्याने व्हिडिओ करतोय, कारण की 5-6 महिन्याने गावी आलो आहे मी. सुट्टीचा इश्यू असल्यामुळे मला गावी येता आलं नाही आहे. तर आपण आहोत आता आपल्या गावी होडावडेला. दुपारचे 12 वाजलेत आणि ढगाळ वातावरण आहे. तसं अवकाळी पाऊस येऊन गेला, त्याच्यामुळे वातावरण सगळीकडे थंडच आहे. पाऊस सध्या उघडलेला आहे, पाऊस नाही आहे. परवा जेमतेम पाऊस पडला. माझ्यासोबत आहे आमचं साळगावकर बघा. हाय कर, बोल काहीतरी. नमस्कार बोल. तर लाजतोय. आणि आमचा वेंगुर्लेकर बघा, वेंगुर्लेकर हाय कर. नाव सांग तुझा. नाव काय? नाव काय रे
काय?
अन्वी सांग.
तुझं? नाव सांग.
आई बघ.
काय?
आयुष.
हे बघ.
अबा अबा बघ, अरे बघ.
तो बघ, तडे बघ.
मी पाणी होतो फोटो दाखव.
नाव सांग तुझा.
अन्विश सांग.
पाणी होतो पण.
अन्विश बोल, नाव सांग तुझा.
हे बघ पाणी होतो.
अन्विश लाजता तो.
पाण्यात टाकतो
साळगावकर आमचा आमका वाट दाखवता बघा.
खूप खायचे नको लागले.
काय सांगता?
अय्यो.
वाट थोडी किचकट आहे.
बघ. अरे मगरी होत.
कुठे मगरी आले पण लगेच.
अरे.
गेलो तो, गेलो.
होय.
आण ते का, आण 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 आण. काय नाही मी आहे. पाणी भरले तसं बरंचसं. गुडघे गुडघे इतकं असेल जरासं. तसं उन्हाळी इथं सुकलेलंच असतं.
ओ काका. जाऊ नको.
ती येतं,
नाही.
ये ती आई.
पाणी बरंच भरलं ना,
आणि ए तू मोबाईल पाण्यात टाकशील.
पाऊस भरपूर झालं मागे 8 दिवस.
चल चला दादा उठ उतरा बघ.
नाही नाही ये
सावकाश उतर हा. चप्पल बुडते ते.
ये काय नाही, अरे लोक पाण्यात स्विमिंग करतात लहान पोरांका घेऊन. या आमचा साळगावकर पाण्यात उतरलो.
बाबू
ते लहान आहे ना.
बोलती या काहीतरी.
चप्पल काढतो.
नाही येणार.
नाही येणार.
नाही ना तुका काय बोलू. हा बघ बाबू पण येलो तुझ्यासोबत पाण्यात.
उतर उतर येतो मोबाईल टाक.
पाणी बघा कितकं भरला.
मी खाते पाणी.
चप्पल काढूया तुझी.
बाय.
झाला मम्मी मारतली.
ए ए हळू, जास्त ए नको थांब, मी आहे मी आहे. मासे फिरतात. गेलो कायले तिकडं कोण त्यांचे gazali चाललेत, कपडे धुते तिथे. बोला.
एवढे मी कपडे धुते जरा.
<laughs>
पहिले आम्ही खूप येऊ कपडे धुते.
मेघा कपडे धुते. सांगा
जसं ते आम्ही
मैत्रिणी मैत्रिणी
काढा त्यांचीच करा बाई, आमचा थोडा काळा लागतो.
तुम्ही बोला काहीतरी. लग्नाच्या निमित्ताने सगळे एकत्र आले
कपडे धुतात लग्नाचे.
आणि कपडे धुतात आता.
लग्नाचे
जोरात नाही अरे.
पाणी बरंच भरलं, जूनमध्ये इतकं पाणी भरत नाही सध्या. अवकाळी पाऊस झाल्यामुळे पाणी भरलेलं आहे इतकं.
साडी आपटणार नाही अशी ती करतो
झाली. माझे हात चारो ना परत एक एक हात बघत ही सरस्वी असत.
ती कॉटनची साडी बरी वाटते ना.
बंद ना बरं ड्रेस नाही वर्ष झाला आता.
काही ती गे.
तर मंडळी आता आपण जाऊया आपल्या घरी. तर दुपारचं ऊन पण खूप झालं. पावसाची वाट बघत होतो पण पाऊस नाही आहे सध्या तरी. मागे 10-12 दिवस कंटिन्यू जास्त पाऊस झाला, त्यावेळेस यायला पाहिजे होतं पण यायला जमलं नाही.
तर मंडळी, माडातून चाललो आपण आपल्या घरी. बाजूला बघता किती छान अशी माडं आहेत आमच्या इथे. सगळे लोक. तर मंडळी, वातावरण किती छान आहे, अतिशय शांतता, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट. छान वाटते गावी आल्यावर. ही माडं बघा किती सुंदर वाटतात आमचे. आणि हे पायवाट आहे आमच्या घराकडे जायला. आणि या बाजूला हुबळ आहे. हुबळीतून त्या बाजूला पण एक वाट आहे, इकडून पण एक वाट आहे ह्या बाजूला यायला. तर मंडळी, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागामध्ये, काहीतरी इंटरेस्टिंग करूया. आता जाऊयात घरी, दुपारचे 12:30 वाजले, काहीतरी खाऊया.